नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बाधित झालेली पिकं. तेरा मे पासून जत तालुक्याला सतत पाऊस आहे. अतिवृष्टी आणि तेरा मे पासून आज आहे या जत तालुक्यामध्ये पाऊस बंद. एका दिवसामध्ये पासष्ट पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला, ते तुमच्या रेकॉर्डवर तुम्ही पंचनामे त्या ठिकाणी सुरू. परंतु आज तेरा मे पासून आज तारखेपर्यंत ज्या ठिकाणी पाऊस पडला आहे, सरासरी जर आज आतापर्यंत जर आपण काढल्यानंतर पासष्ट टक्केपेक्षा पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त की त्या रानामध्ये संपूर्ण पाणी उभारले. द्राक्ष बाग असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मका असेल, सूर्यफूल असेल, त्या पिकांचं आपण नुकसान झालं. त्या ठिकाणी काढताही येत नाही, पूर्ण पाणी झाले. वड्यामध्ये पाणी, कोंबडीमध्ये पाणी. वस्तुनिष्ठ जर पंचनामा जर आपण केला की निश्चितपणाने त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या ठिकाणी आता नऊ मंडल आहे, नऊ मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे एका दिवसामध्ये झाली. परंतु जवळजवळ मे पासून आज सप्टेंबर पर्यंत जे पाऊस झाला आहे आठवड्यामध्ये तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डाप्रमाणे चाळीस पन्नास वर्षामध्ये एवढा कधीही पाऊस झालेला नाही. त्याचं मोजमाप जर केलं की तीनशे ते चारशेच्या मिलीमीटर पर्यंत पाऊस, की त्याप्रमाणे पंचनामे व्हायला पाहिजेत आणि नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. एक दुसऱ्या सरसकट आज जत तालुक्यामध्ये जर बघितल्यानंतर एकशे बासष्ट कोटी सभासदांचे थकबाकी आहे सोसायटीच्या माध्यमातून फक्त जिल्हा मध्यवर्तीच्या, आणि इतर राष्ट्रीयकृत बँका असतील, इतर पतसंस्था असतील, सावकारी असेल, याचं कर्ज शेतकऱ्यांचं वेगळं आहे. ते जर सगळं मिळून बघितलं की शेतकरी पूर्ण हाताला काही लागत नाही आणि द्राक्षबाग, डाळिंब असे जी पिकं आहेत त्याला परत उभारणीला आणि परत खरड छाटणी करणं तर मोठ्या प्रमाणात त्याचा खर्च आहे की ह्या वर्षी बागेला काही सुद्धा फळ येणार नाही. की जवळजवळ तीन चार महिन्यापासून ते पाणी साठल्यामुळं ती द्राक्ष बागेची गर्भधारणा झालेली नाही. त्यामुळं ह्या वेळा कुठल्याही द्राक्ष बागेला गेल्या दोन तीन वर्षापासून द्राक्षाला फटका आहेच आणि ह्या वर्षी फटका आहे, तर त्यामुळे द्राक्ष बाग हे त्या ठिकाणचे पंचनामे व्हायला पाहिजेत. आणि फळ फळांचे जे आहेत, टमाटो असेल, इतर जे पिकं आहेत, तर त्या पिकाचं सुद्धा पुन्हा त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. फक्त पासष्ट मिलीमीटरचं न धरता ही सर्वसाधारण तुमच्याकडे आकडेवारी तीन चार महिन्यामधली आहे, ती चार पाच दिवसातली जरी आकडेवारी जरी घेतला तर ती निश्चितपणानं आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे शासनाला त्याचे हे करावं. आणि जेवढी कर्जमाफी ज्या हे आहे, कर्जमाफी ही शंभर टक्के झाली पाहिजे. त्याला जे पीक कर्ज आता द्यायला बंद आहे साहेब, जवळजवळ जत तालुक्यामध्ये सतरा अठरा हजार सभासद आहेत, त्या सभासदांची एकशे पासष्ट कोटी थकबाकी आहे. त्यामुळे पीक कर्ज आता जर पडले की पीक कर्ज सुद्धा देता येत नाही.
पंचनामे होऊन तुम्हाला पैसे मिळतील, पण त्याला परत शेतकरी जर उभा असेल, पेरणी करायचं असेल, रबी जर पीक घ्यायचं असेल तर त्याला हातामध्ये काही पैसे राहणार नाही. एका बाजूला सोसायटी कर्ज देणार नाही थकीत असल्यामुळं, तर त्याचे पीक कर्ज जर निदान माफ झाले पाहिजे पूर्ण, तर नवीन कर्ज ज्याला उपलब्ध करून जर शेतकऱ्याला जर दिलं तर पुढचा रबी हंगाम त्याला पूर्ण हाताशी घेईल. काही फार मोठ्या साहेब गाय गोठ्या वाहून गेले, शेळ्यांचं असं घरपट पड झाले आणि पंचनामे आता कुठेही साहेब सुरुवात नाही.
गावत नाही, रायबाच गावत नाही, रायबाच गावत नाही.
अजूनही रानामध्ये जर यांनी जे सर्कलमध्ये तलाठी असतील, जे सर्कल असतील, वस्तुनिष्ठ जर पंचनामा घेतला आणि जर बघितल्यानंतर ड्रोनच्या साहाय्याने जर तो साहेब तुम्ही जर बघितला की निश्चितपणाने संपल्या रानामध्ये संपूर्ण पाणी. माझ्या आज जवळजवळ चाळीस वर्षामध्ये असं कधी पाऊस या तालुक्यामध्ये झालेला नाही, अतुलनीय नुकसान. त्यामुळं पूर्ण करून जतला संपूर्ण जत तालुक्यामध्ये घ्यावं.
जतच्या आणखी.